आजोबा नेहमी म्हणायचे की ताल पण तुम्हाला यायला पाहिजे, तालवाद्य वाजवता यायला पाहिजे.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा भावानयनात, paule chalti pandharichi vaat.
आठवणी खूप आहेत, असं सांगता येणार नाही. आजोबांबरोबर जेव्हा जेव्हा बसलो आहे, खूप कमी काळ मला खरं तर बसायला मिळालं, शिकायला मिळालं त्यांच्याकडून. आठवणी खूप आहेत तशा, पण आजोबा नेहमी म्हणायचे की ताल पण तुम्हाला यायला पाहिजे, तालवाद्य वाजवता यायला पाहिजे. म्हणजे हार्मोनियम वाजवता येतच होती, बाकी तालवाद्य पण यायला पाहिजे. तर ते तबला शिकवतानाची खूप आठवण आहेत. त्यांचा जसा हात पडायचा तबल्यावर, तो तसा हात मी आतापर्यंत ऐकलेला नाही आहे. ते मी खरं तर त्यांचे जे कोणी चाहते, ज्यांनी त्यांना वाजवताना, तबला वाजवताना ऐकले, हे त्यांना मी कळत असेल, त्यामुळे मी हे शब्दात सांगू शकत नाही. पण त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी, तबला यायला पाहिजे, त्याच्यावर हात कसा पडला पाहिजे, त्याचा साऊंड कसा आला पाहिजे, आणि त्या सगळ्या गोष्टी तबला वाजवून माझे आजोबा गायचे. तर त्यामुळे ती जी शिकवण आहे की एखादा रिदमिस्ट नाही आला तर ते स्वतः तबला वाजवून गायचे, तर ही ही सगळी तालीम त्यांनी मला दिली आहे. तर आठवणी खूप आहेत अशा, त्यांच्या त्यांची गाणी ऐकत ऐकत मोठा झालो आणि मोठं झाल्यावर कळलं की अरे हे माझे आजोबा आहेत, pralhad shinde, खूप मोठे गायक आहेत. आणि तरी मला असं आपल्याला वाटत असतं आम्ही कलाकार खूप हावरट असतो, आम्हाला जिथून शिकायला मिळतं तिथून आम्ही वेचत असतो. तसंच आजोबांकडून अजून काळ जर घालवता आला असता तर खूप शिकायला मिळालं असतं.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा भावानयनात, paule chalti pandharichi vaat, paule chalti pandharichi vaat. सुखी संसाराची, सुखी संसाराची सोडून या गाठ, paule chalti pandharichi vaat, paule Pandharichi vaat. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.